श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे तुमच्यासाठी, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. घरी बसून आपण कसं काम करू शकतो, काय काम घेऊ शकतो, कुठून काम घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, या संदर्भात मी भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. तरी मला बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहेत की ताई तुम्ही, मी जो मागचा व्हिडिओ बनवला होता ग्रंथाच्या पिशव्यासाठी, तर त्या व्हिडिओच्या बाबतीत मला खूप अशा कमेंट येत आहेत की ताई हे काम आम्हाला कुठं भेटेल किंवा तुम्ही कुठून घेताय. तर मी त्यावरती एक ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे ताईंनो, आणि बऱ्याच जणींना तर पर्सनली कमेंटचा रिप्लायही दिलेला आहे. तर ज्यांनी कुणी अजून तो जो मी बनवलेला व्हिडिओ आहे तो नसेल पाहिला, नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की ते काम तुम्हाला कुठून घ्यायचं आहे. किंवा असं नाही आहे की मी एकच काम करते किंवा एकच काम घेते, असं अजिबात करत नाही मी. माझ्या जे हाती काम लागेल ते मी काम घेते आणि ते काम करत असते मी. कसं आहे बघा, एकावरतीच अवलंबून राहणं मला नाही आवडत. तर आज बघा माझ्याकडं फॉल लावत आहे मी आणि साध्या मशनीवरती फॉल लावत आहे मी. तर असं नाही म्हणायचं की बाबा त्याला पिको फॉलचीच मसल लागेल का, तर नाही, असं काही नाही आहे. तुम्ही साध्या मशनीवरती फॉल लावू शकता. आणि मी फक्त काय करायचं आहे, आपल्याला पैसे कमी घ्यायचे आहेत. जर बाहेर आपल्याला पिको फॉलच्या मशीनवर जर तुम्ही लावला तर तुम्हाला आहे ना 70 रुपये किंवा 80 रुपये की जे तुमच्या एरियामध्ये असेल ते, त्यापेक्षा 10-20 रुपये कमी घ्यायचे आहेत. आणि फॉल लावण्याची एक वेगळी आणि एकदम सोपी ट्रिक आहे, तर ती पाहू शकता. मी साईडने एक टिप मारून घेतली, त्यावरती 5 नंबरची टिप मारून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे फॉल लावायला एकदम सोपं जातं. आणि माझं कसं होतं ना, 2-3 दिवस तब्येत थोडीशी खराब होती, त्यामुळे माझं भरपूर काम असं पेंडिंग होतं. पण आज थोडंसं बरं वाटत आहे, त्यामुळं घेतलेलं आहे परत हातामध्ये. तर प्रत्येक साडीमधलं म्हणजे ब्लाऊज शिवला आपण तर ती साडी पिको फॉलला आपल्याकडेच असते. माझ्याकडेही पिको फॉलची मशीन आहे, पण काय झालं आहे ना, ती म्हणजे फॉल लावत लावतच ती मशीन थोडीशी जाम झाली, त्यामुळं मग मी ती साईडला ठेवलं. आता ते कधी कारागीर येणार किंवा आपण कधी कारागीरकडे जाणार, कधी नीट करणार, त्यामुळं मग त्या ताईंना कॉलवरती विचारलं तर त्या म्हणलं साध्या मशीनवरती टीप मारून दिली तर चालेल का? त्या ताई म्हणलं काही हरकत नाही. कारण कसं असतं ना, आपण टेलर आहे तर आपला टेलरिंगमधलं सगळ्या गोष्टी माहीत असतात. साध्या जरी मशीनवरती आपण टीप मारली तर ती योग्य प्रकारेच मारणार, एकदम नाजूकच मारणार. आणि फॉलला तर काही असतं हातशिलाई असते किंवा तुमच्याकडे काही काही ठिकाणी तुरपाई म्हणतात, पण आमच्याकडे हातशिलाई म्हणतात, जे म्हणत असाल ते. तर त्यामुळे एकदम सोपं आहे आणि एकदम असे झटपट जर लावून घ्यायची असेल आपल्याला तर त्यासाठी आपला एक टीप मारून घ्यायची, जी की मी तुम्हाला दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये 5 नंबर. मोठी टीप मारायची म्हणजे आपलं काढून घ्यायला आहे ना एकदम पटकन होते आणि साडीला फॉल लावताना आपला अजिबात कुठं जोड वगैरे अजिबात पडत नाही. तर त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लक्षात ठेवायच्या कुठलंही काम करताना, पटकन करायचं काम असेल आपल्याला, नाहीतर मग तशी टीप नाही मारून घेतली तर मग तो खूप कुटाणा होतो, वेळ लागतो हातशिलाई करायला आणि कुठंही सहज इजी बसून आपला हातशिलाई करता येत नाही. तशी जर टीप मारून घेतली तुम्ही तर तुम्ही कुठंही बसून हातशिलाई करू शकता.
तर पाहू शकता माझ्यापाशी किती राडा झालेला आहे. तर माझे ना हुक लावायचे पेंडिंग राहिले होते, तर तेच आता मी हुक लावून घेत आहे. म्हणजे सगळं काम ठरलं एकदा. आणि साड्याही 3-4 साड्या आहेत माझ्यासमोर, तर त्या साड्यांनाही मला हातशिलाई लगेच करून घेणार आहे. म्हणजे एवढं करून घेतलं की मग झालं, माझ्या मागलं टेन्शन गेलं म्हणायचं. म्हणजे दुसरं काम हाती घ्यायला मोकळी मी. तर असं कामं घेत असते मी. आणि बघा, सुरुवातीला मी जेव्हा इथं राहायला आले होते ना, तेव्हा इथं कोणालाही माहीत नव्हतं मी काम करत आहे म्हणून. तर मी स्वतः सांगायला सुरुवात केली होती की मी हे काम करत आहे आणि त्यांना माझं काम खूप आवडलं. आणि कसं आहे ना की पैसे कमी घेत आहे मी, कारण आपली सुरुवात आहे आणि एरिया नवीन आहे. हां, मी पहिल्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी जर मी काम घेतलं असतं तर तो भाग वेगळा होता, पण आता नवीन एरिया आहे म्हणल्यावरती आपल्याला थोडंसं काहीतरी ॲडजस्ट करायला लागते. पण हळूहळू सगळं व्यवस्थित होतं. आपलं जर काम त्यांना पटलं ना तर ते अजिबात दुसरीकडे जात नाहीत. पहिल्या वेळेस आपण कमी घेऊया आणि दुसऱ्या वेळेस जर आपण म्हणलं की मी एवढे एवढे घेते तर ते आपल्याला नाही म्हणणार नाहीत. पण कामही तेवढं आपलं चांगलं पाहिजे आहे, फिनिशिंग छान पाहिजे आहे. बघा, फिनिशिंग जर तुम्हाला जमली, फिटिंग एकदा ब्लाऊजची वगैरे जमली तर तुम्हाला कुणीही तुमचा हात धरू शकत नाही. एवढं तुमच्याकडं काम येईल ना, तुम्ही त्याची अपेक्षाही केली नसेल एवढं काम येईल. कारण आत्ता मला तसंच आहे, मी अपेक्षाही केली नव्हती, कारण मी पहिलं भरपूर काम केलेलं होतं या संदर्भात. मधी मधी मी ती बॅगही घेत होते आणि आणखीनही घेते त्या बॅग. पण कसं आहे ना, असंच जरुरी नाही आहे की मला बॅग भेटत आहेत, मला काम भेटत आहे तिथं तर तुम्हालाही भेटेल. कारण तुम्ही त्या एरियामध्ये राहायला नाही आहे, त्या ठिकाणी राहायला नाही आहे तुम्ही, तर त्यामुळं तुमच्या भागात भेटेलच असं काही मला वाटत नाही आहे. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आहेत, खूप लांबून लांबून आहेत त्या, आणि मी राहतो ते भाग वेगळा आहे, तुम्ही ज्या ठिकाणी राहता तो भाग वेगळा आहे. तर तुम्ही असं नवीन काहीतरी ट्राय करा की बाबा पिशव्या सोडून जर तुम्हाला पर्स शिवता येत असतील, बॅग शिवता येत असतील किंवा इतर काही येत असेल तर, पण हार मानू नका मैत्रिणींनो, खचून जाऊ नका. कामाची फक्त इच्छा पाहिजे, सुरुवात तर करा, एवढं काम भेटेल तुम्हाला स्वामीच्या कृपेने, खरं सांगते. आणि भेटतंच, असं नाही की बाबा आज आपल्यापाशी काम नाही आहे तर उद्याही आपल्याला काम नाही भेटणार, असं नाही आहे. कारण आपण गृहिणी आहोत आणि आपण ठरवलं, जिद्द धरली की बाबा मला करायचंच आहे तर आपण सगळं करू शकतो. फक्त एक दोघींना सांगायचं, बोलायचं. आणि या संदर्भात मी अगोदरही भरपूर म्हणजे काय खूप भरपूर व्हिडिओ पाहिलेले आहेत, पण ते कसं असतं, एकाच व्हिडिओवर बार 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 कमेंट येतात. आणखीनही तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, किंवा ज्या माझ्या भागामध्ये राहत आहेत, तुम्ही कुठून राहत आहेत ते सांगा मला, म्हणजे मी तुम्हाला सांगेल की जे पिशव्याचं काम आहे, जे फॉलचं काम आहे, जे ब्लाऊजचं काम आहे ते कुठून घ्यायचं. तसं असताल माझ्याजवळ तर मला नक्की सांगा, मी तुम्हाला आहे ना नक्की सांगेल कुठून घ्यायचं, काय करायचं. आणि साड्यांचं म्हणाल, ब्लाऊजचं म्हणाल, हे तर कसं आता वटपौर्णिमा होती तर वटपौर्णिमा आली, संक्रांत आली, दिवाळी आली, तर बऱ्याचसा किती नाही म्हणलं आपण, किती मॉडल झालं तर साडी तर आपण घालतोच. साडी आली म्हणजे त्यावरती ब्लाऊज आलाच, तर त्यामुळं होईल तितकं आपल्याला ती कामं करायची आहेत. काही काही जणी ताई तर पायपुसण्या बनवतात, म्हणजे भरपूर आहे. असं नाही की बाबा तुम्हाला मशीन काम येतं आहे म्हणल्यावरती तुम्ही फक्त ब्लाउजच शिवले पाहिजेत किंवा ड्रेसच शिवले पाहिजेत, नाही. जे तुमच्या हाती काम लागतं आहे ना ते घ्या. नसेल तुम्हाला समजा हे कुठलंच काम जमत तर कसं असतं, टेलरकडे जायचं आपल्याला आणि फॉल लावायला बघा ते ते फॉल लावून देतात आपल्याला आणि जे खालची तुरपाई हातशिलाई म्हणतो ना आपण, ती आपण करून द्यायची असते. तर त्यासाठीही आपल्याला एका साडीसाठी ते बरोबर आपल्याला 20 किंवा 30 रुपये देतात. तर म्हणजे तुमच्या एरिया वाईज आहे बरं का. असं नाही की बाबा तुम्ही खूप हायफाय एरियामध्ये जर राहत असाल, एक साडीला लावायला 150, फॉल पिको करायला 150-200 रुपये जर असतील मग तर ते जास्तही देऊ शकतात. पण जर खूपच कमी असेल, 60, 70, 80 रुपयापर्यंत असेल तर तुम्हाला ते सहज एका साडीला हातशिलाई करण्यासाठी 20 रुपये देऊ शकतात. तर असं हे कामं करायचे आहेत, फक्त आपल्याला बोलण्याची गरज आहे. तुम्ही सांगू शकता मला काम द्या किंवा तुम्ही विचारू शकता त्यांना की मी असं असं काम करत आहे, मला भेटेल का. तुम्ही प्रयत्न तर करून बघा. प्रयत्न केले की सगळ्या गोष्टी घडतात आणि सगळ्या गोष्टी होऊन येतात. फक्त हार अजिबात मानायची नाही आहे. जे करायचं आहे ते प्रामाणिकपणे करायचं आहे आपल्याला. आणि पाहू शकता ह्या साडीला मी हातशिलाई करून घेतलेली आहे. कुठलाही पाट वगैरे काही जवळ घेतलेला नाही. नाही तर मग कसं होतं ना, नाही टीप मारली की मग जवळ आपल्याला पाट घ्यायला लागतो किंवा एखादी प्लेन कुठलीही जागा हे करायची आणि त्यावरती लावायला लागतो. पण जर आपण टीप मारली ना तर त्याला काही गरज नाही आहे. पण जी आपण टीप मारलेली आहे 5 नंबरची, आपली हातशिलाई करून झाली की ती लगेच आपल्याला उकलून घ्यायची आहे, तशीच ठेवायची नाही आहे. नाही तर गिऱ्हाईक परत म्हणेल की मला दोन दोन टिपा मारून दिल्या, परत ओरडाओरड नाही झाली पाहिजे आपल्यावरती. तर तशा गोष्टीपासून आपल्याला थोडंसं लांब राहायचं आहे. होईल तितकं तुम्ही काम निवांत करा. चुका होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला, अजिबात कसलीच चूक होऊ द्यायची नाही. चूक झाली की मग कसं आहे ना, एकदा गिऱ्हाईक गेलं की ते परत आपल्याकडं येत नाही. त्यामुळं होईल तितकं काम आपल्याला शांत मनानं करायचं आहे. धांदल कुठलीच करायची नाही आहे. होईल तितकं प्रामाणिक करा, बरोबर सगळ्या गोष्टी जुळून येतील आणि शोधण्याचा प्रयत्न करा. आणि असं नाही की बाबा मी एकाला सांगितलेलं आहे आणि ते आता सगळ्याला सांगत, असं नाही. तुम्ही स्वतःहून थोडासा पुढाकार घ्या, लाजायचं नाही, इरमायचं नाही, कारण आपल्याला काम करायचं आहे. तर पाहू शकता तुमच्याशी गप्पा मारत मारत सगळ्या साड्यांना माझा फॉल हातशिलाई वगैरे करून झालेली आहे. तर जी साडी होती त्यामध्ये आता हे ब्लाऊज घड्या घातलेल्या आहेत. तर ज्या साडीवरचं त्या साडीवर ब्लाऊज ठेवलेला आहे आणि ते आता सगळे एका पिशवीमध्ये, कारण मी इथं अडकून वगैरे ठेवत नाही, कारण रोडच्या कडेला माझं घर आहे, तर त्यावरती खूप धूळ बसते. तर त्यामुळे मी असं वरती टांगून वगैरे अजिबात काही ठेवत नाही. सगळं उचलून ना म्हणजे एका पिशवीमध्ये किंवा एका बॅगेमध्ये घालून सगळं व्यवस्थित ठेवून देते. आणि कसं आहे, आपण घरून काम करतो तर ते सगळा पसारा घरामध्ये जर मी अडकून ठेवले ब्लाऊज साड्या तर मग ते खूपच राडा होईल. यामुळे मी अजिबात तसं ठेवत नाही. बॅगमध्ये म्हणा मग किंवा जसं मला जमेल तसं ठेवते, पण वरती अडकून ठेवत नाही. कारण मलाही वाटतं की बाबा पडलं एखादं खाली, काही झालं त्याला भिजलं वगैरे, कारण आपलं सगळं घर वगैरे सगळं तिथंच आहे त्यामुळं.
तर धागे वगैरे सगळे झालेले आहेत. आता आवरावर आपण लगेच करून घ्यायचे आहे. आणि ज्या साड्यामधला थोडा थोडा कपडा जर वाटलं तर बाबा आपल्याला हे कामी येणार आहे तर ठेवून द्यायचा आहे. आणि कपडे कुठलेच पण फेकायचे आपल्याला घाई करायची नाही, कारण जोपर्यंत त्यांना ब्लाऊज बसत नाही, जोपर्यंत फिटिंग व्यवस्थित येत नाही तोपर्यंत ब्लाऊजचा म्हणा किंवा कुठलाही कपडा आपल्याला फेकून द्यायचा नाही. काय असताना ब्लाऊज सैल झाला तर ठीक आहे, पण जर कपडा लावण्याची आपल्याला गरज लागली तर कपडा आपल्यापर्यंत म्हणजे आपल्याकडं असावा आणि नंतर ते आपल्याला फेकूनच द्यायचं आहे. तशी तर काही गरज पडत नाही आहे, पण एक मनाला समाधान म्हणून कपडा आपण ठेवून देऊ शकतो. तर I hope तुम्हाला ही आयडिया पसंत आली असेल तर एक लाईक नक्की करायचं आहे. जी माझ्याकडं छोटीशी माहिती होती ती तुमच्याकडं मी शेअर केलेली आहे, कारण मीही अशीच कामाला सुरुवात केलेली आहे आणि आता म्हणाल तर भरपूर काम आहे. Thanks for watching.